दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील शिंदोडी गावचे सुपुत्र आणि चांदवड येथील महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर चांगदेव किसन कुदनर यांना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा अतिशय प्रतिष्ठित समजला जाणारा उत्कृष्ट प्राध्यापक पुरस्कार प्राप्त झालाय. कुलगुरू सुरेश गोसावी यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान केला गेलाय. विद्यापीठाच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्तानं या पुरस्काराचं वितरण झालंय. यावेळी आप्पाजी खेमनर, किसन सावळेराम खेमनर, भीमराज बापू कुदनर, ताराचंद विघे, विठ्ठल कुदनर, दगडू कुदनर, चांगदेव कुदनर, मातोश्री सरुबाई कुदनर, वडील किसन राणू कुदनर यांचीही उपस्थिती होती. चांगदेव कुदनर यांचं प्राथमिक शिक्षण शिंदोडी येथील प्राथमिक शाळेत झालं. त्यानंतर पुढील शिक्षण मुळाखोरे माध्यमिक विद्यालय मांडवे बुद्रुक, कॉलेजचं शिक्षण संगमनेर या ठिकाणी झालं आणि MA तसेच PhD SET NET संपूर्ण शिक्षण पुणे विद्यापीठ या ठिकाणी त्यांनी पूर्ण केलं. त्यानंतर चांदवड या ठिकाणी प्राध्यापक म्हणून ते आता सेवा करतायत. त्यांच्या उत्कृष्ट सेवेमुळे त्यांना हा पुरस्कार प्रदान केला गेला. यावेळी चांदवड महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचीही उपस्थिती होती. तर शिंदोडी ग्रामस्थांच्या वतीनं देखील प्राध्यापक चांगदेव कुदनर यांचा सत्कार केला गेला. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.